HM GHATMATA NEWS.
मी शशिकांत देठे, आटपाडी तालुक्यातील खरसुंडी या गावचा असून या गावचा मी खरसुंडी गावचा मी माजी ग्रामपंचायत सरपंच आहे आणि सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेचा माजी व्हाईस चेअरमन आहे. आज मी गेली 30 वर्ष माननीय मोहनकाका भोसले व पतंगराव कदम साहेब यांच्या समेत आजपर्यंत काम केले. त्या कामाची पोचपावती म्हणून मला जिल्हा बँकेला व्हाईस चेअरमन करण्याची संधी माननीय मोहनकाका भोसले आणि पतंगराव कदम साहेब यांनी दिली. आम्ही अजूनही काँग्रेसमध्येच आहे. इथून पुढे मी बाळासाहेब विश्वजित कदम साहेब सांगतील त्यांच्या मार्गदर्शनाने आम्ही काम करणार आहे. परंतु या खानापूर आटपाडी मतदारसंघातून गेली 15-20 वर्षे झालं खानापूर आटपाडी राजकीय ह्याच्यात धोक्यात आहे. कधीही त्या आटपाडी तालुक्याचा विचार न केल्यामुळं आम्ही ठरवलं, असं ठरवलं की काँग्रेसवाल्यांनी किंवा इतर समजा माझ्या तालुक्यातील तमाम माझ्या कार्यकर्त्यांनी ठरवलं तेव्हा ह्या वेळेला आपण आटपाडी तालुक्यातील उमेदवार, अपक्ष उमेदवार माननीय राजेंद्रअण्णा देशमुख यांना आपण पाठिंबा जाहीर केलेला आहे. यामुळे आपल्या आटपाडी तालुक्यातील जनता ही राजेंद्रअण्णाच्या मागं राहतील आणि राजेंद्रअण्णा भरपूर मतांना निवडून येतील. त्यांचे चिन्ह आहे रिक्षा. रिक्षाच्या मशीनद्वारे बटन दाबून माननीय राजेंद्रअण्णा यांना भरघोस मताने निवडून आम्ही देणार आहे. 100% राजेंद्रअण्णा निवडून येतील अशी ग्वाही मी देतो.
HM GHATMATA NEWS.